5000 वर्षांपूर्वी भगवान विष्णूंचा अवतार असलेला कृष्ण वृंदावनात राहत होता. भगवान इंद्र तो पाऊस आणि वादळांवर नियंत्रण ठेवत असे. तो स्वर्गातील मेरू पर्वतावर राहायचा आणि त्याच्या शक्तीने प्रत्येक गोष्ट नियंत्रित करत असे. पण त्याचा अहंकारही प्रचंड होता. जो त्याच्यापेक्षा कमी शक्तिशाली आहे त्याचा तो अपमान करायचा आणि जर कोणी त्याला नाराज केले तर तो त्यांच्यावर कोपायचा. वृंदावनातील लोक शेती आणि गुरांवर अवलंबून होते. त्यांच्यासाठी वेळेवर आणि मुबलक पाऊस पडणं अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यावर्षी जोरदार पाऊस पडला होता. संपूर्ण वृंदावन हिरवाईने नटले होते. लोकांनी नंद महाराजांसोबत चर्चा करून इंद्राच्या आभार प्रदर्शनासाठी भव्य उत्सव आयोजित करण्याचा निर्णय घेतला. उत्सवाच्या दिवशी संपूर्ण गाव सजवण्यात व्यस्त होतं. फुलांची सजावट, दिव्यांची आरास, सगळं काही अप्रतिम. पण कृष्णाला याची कल्पनाच नव्हती. तो आपल्या घरात गाढ झोपला होता. जेव्हा तो जागा झाला आणि बाहेर आला तेव्हा त्याने विचारले, हे सगळं कशासाठी? जेव्हा कृष्णाला समजले की लोक इंद्राची पूजा करत आहेत तेव्हा तो थोडा गोंधळला. पण इंद्र नाही तर आपल्या शेतांना आणि गुरांना पोषणाऱ्या गोवर्धन पर्वतामुळे आपण समृद्ध आहोत, मग पूजा गोवर्धनची का करू नये? कृष्णाने युक्तिवाद केला. हे ऐकून गावकरी चकित झाले. इंद्राला नाराज करण्याची त्यांची हिंमत नव्हती. त्याच्या कोपाची त्यांना खूप भीती वाटत होती. पण कृष्णाने त्यांना धीर दिला. जो आपल्याला अन्न आणि निवारा देतो त्याचीच पूजा करायला हवी, नाही का? गावकऱ्यांना हे पटले. त्यांनी नंद महाराजांनाही समजावले. अखेर गावकऱ्यांनी गोवर्धन पर्वताची पूजा करण्याचा निर्णय घेतला. नंद महाराजांची भीती खरी ठरली. जेव्हा इंद्राला समजले की वृंदावनाने त्याच्याऐवजी गोवर्धनाची पूजा केली तेव्हा तो संतापला. एका लहान मुलाच्या सांगण्यावरून गावकऱ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. हा त्याचा अपमान होता. इंद्राने तात्काळ सर्व ढगांना आदेश दिला, वृंदावनावर मुसळधार पाऊस पडा, त्यांना धडा शिकवला पाहिजे. आणि काय, काही क्षणातच वृंदावनात प्रचंड वादळ सुरू झाले. विजा चमकू लागल्या, नद्या दुथडी भरून वाहू लागल्या. पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता. गावकरी घाबरले. हे आपण काय केलं? त्यांनी विचार केला. ते कृष्णाच्या घरी धावले आणि त्याला विनंती केली, कृष्णा, आम्हाला वाचव. कृष्ण हसला, घाबरू नका, आपला गोवर्धनगिरी आपल्या मदतीला येईल. कृष्ण सर्व गावकऱ्यांना गोवर्धन पर्वताच्या पायथ्याशी घेऊन गेला. मग काय, कृष्णाने आपला हात पर्वताखाली ठेवला आणि संपूर्ण पर्वत उचलला, केवळ एका बोटावर. सर्वजण थक्क झाले. हे खरं आहे का? त्यांनी विचारले. कृष्ण म्हणाला, सर्वांनी पर्वताच्या खाली या, तो आपलं रक्षण करेल. गावकरी आणि त्यांची गुरं सर्वजण पर्वताच्या खाली आले. कृष्णाने बासरी वाजवायला सुरुवात केली. त्या दैवी स्वरांनी सगळं भीतीचं वातावरण गोड आनंदात बदललं. पण इंद्राच्या अहंकाराला अजूनही धक्का बसला नव्हता. त्याने विचार केले, हे कसं शक्य आहे? मी अजूनही शिक्षा करतोच. आणि त्याने अजूनही जोरदार पाऊस चालू ठेवला. 7 दिवस आणि 7 रात्री अखंड पाऊस पडत होता. आणि 7 दिवस आणि 7 रात्री कृष्णाने पर्वत उचलून धरला होता, फक्त एका बोटावर.
गावकऱ्यांना समजले, अरे, कृष्ण हा सामान्य मुलगा नाही, तो साक्षात ईश्वर आहे. अखेर इंद्राला आपली चूक लक्षात आली. हा लहान मुलगा कोणीही नसून साक्षात विष्णूच आहे. तो त्वरित स्वर्गातून खाली आला. त्याने कृष्णाच्या चरणी नतमस्तक होऊन माफी मागितली. कृष्णाने त्याला क्षमा केली आणि म्हणाला, हे इंद्रा, अहंकार कितीही मोठा असो, तो सत्याच्या पुढे तग धरू शकत नाही. इंद्र नम्र झाला आणि त्याने पाऊस थांबवला. वृंदावनातील लोक आनंदाने घरी परतले. त्यांनी ठरवलं, आता प्रत्येक वर्षी आपण गोवर्धनाची पूजा करू.